नमस्कार, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले furshungi मधील moolchand mill कला दालन येथे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर साड्यांचे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतच असतात. तर आज मी वट पौर्णिमा स्पेशल असा सुंदर साड्यांचा व्हिडिओ घेऊन आले. तर चला पाहूया साड्या.
नाही, साडी वर्क केलेला आहे. असं वर्क ऑल ओव्हर भरलेला वर्क आहे.
डिझायनर साडी एकदम ऑल ओव्हर भरलेली साडी आहे.
organza कापड आहे.
organzaचं कापड आहे.
हा ब्लाउज पीस ब्लाउज पीस वर्क.
ब्लाऊज पीसला पण वर्क केलेले, सुंदर असं ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे साडीला. एकदम लाईट वेट साडी आहे, सुंदर अशी.
चोवीसशे रुपयाची आहे, बाराशे रुपयाला बसेल.
चोवीसशे रुपयाची फक्त बाराशे रुपयाला बसणार आहे आपल्याला.
डिझाईन आहे, सुंदर वर्क मध्ये वर्क, असं वर्क येतो.
स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती, पाहू शकते आपण. आणि ह्याच्यात कलर पण खूप अवेलेबल आहेत, सुंदर असे, एकदम मऊ होते.
हो, विचारा त्यांना काय.
भरपूर कलर भेटतील. आता असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे याला, असा ब्लाऊजला पण डिझाईन येईल.
ब्लाउज
स्टोन वर्क आहे साडीवरती ऑल ओव्हर, सुंदर अशी साडी आहे.
हे पण चोवीसशे रुपयाची येते. तीन हजार शंभर रुपयाचे, पंधराशे पन्नास रुपयाला बसेल.
तीन हजार
शंभरचे पंधराशे पन्नास रुपयाचे असेल.
पंधराशे पन्नास रुपयाला बसणार आहे आपल्याला.
शॅटिन सिल्क कापड आहे, त्यावर सॉफ्ट चालून बसणार कापड, सॅटिन सिल्क कापड. त्यावर अशी साडी येणार, पूर्ण सिल्कचं कापड आणि स्टोन येणार.
असं स्टोन वर्क आहे आणि सुंदर अशी डिझाईन आहे साडीवरती आणि एकदम सॉफ्ट साडी आहे.
नाही काय नाही,
असं टोच स्टोन वर्क आहे साडीला, बॉर्डरला, सुंदर अशी एकदम साडी आहे.
तुम्हाला डिझाईन पण येणार अशामध्ये. ते कलर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पण तुम्हाला चार कलर भेटतात.
याचे चार कलर भेटून जाते. आणि ह्याची प्राइस काय आहे?
पाच हजार चारशे रुपयाचे सत्तावीसशे तीस रुपयाला बसत
सत्तावीसशे तीस रुपयाला ही साडी बस.
तीस रुपयाला. शॅटिनचं कापड आहे, भारी पतला कापड आहे. सत्तावीसशे तीस.
फॅन्स डिझायनर साडी आहे, एकदम सुंदर आहे अशी. काठ पण खूप सुंदर आहे त्याचे, पाहू शकताय. आणि लाईट वेट आहे, पूर्ण लाईट वेट साडी आहे. याची प्राइस काय आहे?
पंचवीसशेचे बाराशे पन्नास
पंचवीसशे रुपयाची साडी आहे, बाराशे पन्नास रुपयाला बसणार आहे आपल्याला. सुंदर अशी साडी आहे, एकदम लाईट वेट आहे आणि पिंक कलर आहे, लाईट पिंक कलर आहे, पाहू शकताय. एकदम सुंदर अशी साडी आहे आणि ह्याच्यात तुम्हाला सहा कलर अवेलेबल आहेत, सुंदर असे पाहू शकताय. ब्लाऊज पीस पण सुंदर आहे ह्याचा, असाच लाईट वेट ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला पण सुंदर अशी डिझाईन आहे. ह्याला अशी पायपिंगची डिझाईन आहे सुंदर अशी, पाहू शकताय. आणि हे पण लाईट वेट आहे, पूर्ण साडीवरती डिझाईन आहे सुंदर अशी. अशी पद ह्याला ब्लाऊज पीसला पण अशी सुंदर अशी डिझाईन आहे, सुंदर अशी. पूर्ण लाईट वेट साडी आहे आणि ह्याच्यात तुम्हाला भरपूर कलर अवेलेबल भेटतील, सहा कलर. ह्याची प्राइस काय आहे?
तीन हजार पाचशे नव्याण्णवचे सतराशे नव्याण्णव
सतराशे नव्याण्णव ला बसणार आहे आपल्याला ही साडी. पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
हा नेट
हे नेट मध्ये आहे, पूर्ण नेट आहे साडीला.
तेराशे हे साडेसहाशे.
तेराशे रुपयाची फक्त साडेसहाशे रुपयाला बसणार आहे आपल्याला. पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे साडीवरती, ऑल ओव्हर डिझाईन आहे साडीवरती अशी सुंदर अशी. पाहू शकताय एकदम सुंदर अशी डिझाईन आहे साडीवरती आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि नेटची आहे, पूर्ण साडी नेटची आहे सुंदर अशी. आणि असा ब्लाऊज आहे त्याच्यावरती, पूर्ण नेटचा ब्लाऊज आहे सुंदर असा.
दुसऱ्या एखादं एक एक पण झालं की एकच आहे हे पॅटर्न सगळं. जाऊ द्या ना, दाखवा.
हे स्टोन वर्क आहे, सुंदर अशी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर स्टोन आहे त्याच्यावरती. पाहू शकताय सुंदर अशी स्टोनची साडी आहे आणि पूर्ण लाईट वेट आहे. ऑल ओव्हर साडीला स्टोन आहे इथं. काठ बघू शकताय आपण, सुंदर असे काठ आहेत. ऑल ओव्हर स्टोन वर्क आहे, सुंदर अशी साडी आहे. आणि ह्याच्यात पण तुम्हाला पाच सहा कलर अवेलेबल आहेत. ब्लाऊजला पण असे स्टोनचे डिझाईन आहे, पाहू शकता ब्लाऊज सुंदर असा ब्लाऊज पीस आहे, स्टोन वर्कने भरलेला आहे. बस. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.